पुढे पुण्यामधून महत्त्वाची बातमी. पुण्यात मुसळधार पाऊस खरं तर सुरू आहे. शहरातील अनेक भागांमध्ये छातीभर पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे. डेक्कन रोड, सिंहगड रोड, बावधन भागात घरं आहेत जी पाण्याखाली गेली आहेत. पुण्यातील वाघोली, कात्रज, साईनगर भागात सुद्धा पाणी साचलंय. मुसळधार पावसामुळे पुण्यातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड, भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, खडकवासला परिसरातील शाळांना आता सुट्टी देण्यात आल्याचं सध्या समजतंय. पुण्यामधली ही दृश्य. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, तुम्ही पुण्यामधल्या नेमक्या कोणत्या भागात आहात आणि सध्याची त्या ठिकाणची परिस्थिती काय सांगते?
अ, मी आता सिंहगड रस्ता भागात आहे. याच ठिकाणी पुणे पोलीस हे पुणे महापालिकेचे आयुक्त आले होते. थोड्या वेळापूर्वी आपण आयुक्तांशी बोललेलो आहे. ज्या मदत कार्याच्या पाच बोटी आहेत त्या आता इथं दाखल झालेल्या आहेत. त्यांच्याकडून मदत कार्य सुरू आहे. पाण्याची थोडी पातळी या सोसायटीतली कमी झालेली आहे, मात्र नागरिक मध्ये अडकलेले आहेत आणि त्यांचं रेस्क्यू जे आहे ते आता आपल्याला पाहायला मिळते. पाऊस आणखी सुरुवात झालेला आहे. पाऊस थोड्या वेळ थांबतोय, सुरुवात होतोय आणि सोसायटीचा पहिला मजला आहे तो पूर्णपणे पाण्यात गेल्याचं चित्र आता सध्या पाहायला मिळते.
हम्म.
हळूहळू नागरिक जे आहेत ते बाहेर येण्यासाठी मा-, मदत मागत आहेत आणि महापालिकेचे कर्मचारी जे आहेत ते मदत करताना पाहायला मिळत आहेत. पोलीस कर्मचारी आहेत, अनेक नागरिक जे आहेत ते मध्ये अडकलेले आहेत आणि पाण्याची पातळी वाढल्यामुळं <clears throat> बाहेर काढण्यासाठी जे आहे त्या अडचणी येत आहेत. साधारणपणे तास दीड तासमध्ये हे सगळं ऑपरेशन पूर्ण होईल असे महापालिका आयुक्तांनी सांगितलंय. मात्र पाण्याची जी वाढ आहे ते पाहता हे होईल का नाही हेही पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र सध्या युद्ध पातळीवर जे आहे ते काम सुरू आहे, नागरिकांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे.
हम्म.
पाण्याचा विसर्ग कमी झाल्याशिवाय हे पाण्याची पातळी या ठिकाणी कमी होणार नाही. मात्र धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि त्यामुळे हा विसर्गही कमी न होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांना किती वेळ पावसात राहावं लागेल, पाण्यात राहावं लागेल हे पाहणं महत्त्वाचं आहे.
हो.
महापालिका कशा पद्धतीने हे सगळं काम करते आहे हेही पाहावं लागेल, कारण आताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः या सगळ्यावरती लक्ष ठेवून आहेत, आदेश दिलेले आहेत. त्या आदेशानंतरच कदाचित महापालिका आयुक्त या ठिकाणी आलेले आहेत आणि ते बैठक घेऊन आलेले आहेत आणि त्यांनी सगळ्या सूचना ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म. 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 नक्कीच बालाजी. बालाजी, आतापर्यंत किती जण सोसायट्यांमध्ये नागरिक अडकलेले आहेत आणि आतापर्यंत किती जणांना बाहेर काढण्यात यश आलंय?
सातशे ते आठशे नागरिक जे आहेत ते या संपूर्ण सोसायटीमध्ये अडकलेले आहेत. मात्र महापालिकेकडून जे नागरिक बाहेर जायचं म्हणतात त्यांना प्राधान्यानं बाहेर काढलं जाते. आतापर्यंत शंभर दोनशे जे नागरिक आहेत त्यांचं रेस्क्यू व्यवस्थित करण्यात आलेलं आहे आणि सर्वांचं व्यवस्थित रेस्क्यू करा असं जे आहे ते या इथल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे.
हम्म.
मा-, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत आणि त्यानुसार हे सगळं आता काम सुरू आहे. सध्या काय परिस्थिती आहे?
आता जर पाहिलं आपण तर या ठिकाणी एकता नगरी असेल, निम्मजनगर नसेल, यावेळेस नेहमी हा प्रश्न भेडसावतो, पण आत्ता अलीकडची जी परिस्थिती पाहिली आपण तर मागच्या काळामध्ये जे आत्ताचा हा पाण्याचा स्तर आहे तो सर्वसाधारणपणे चाळीस लाख क्युसेक्स किंवा पंचेचाळीस हजार क्युसेक्सला पाणी येत असायचं, पण आत्ता पस्तीस हजार क्युसेक्स पाणी सोडल्यानंतर सुद्धा ही परिस्थिती उद्भवलेली आहे. आणि हे पाणी सोडत नसतं,
प्रशासन म्हणते जास्त पाऊस झाला, तुम्ही म्हणता पस्तीस हजार.
पाऊस जास्त झाला मान्य आहे ना, पण हे जर कालपासून जर अरेंज केलं असतं बारा हजार, दहा हजार, पंधरा हजार तर तो प्रवाह कमी झाला असता. पण त्याच्याशिवाय सुद्धा दुसरे एक हे नदी सुधार योजना जे चालू आहे त्याच्या अंतर्गत जे काही बंड गार्डन असेल त्या परिसरामध्ये जे काही कामं चालू आहेत, त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये
इतकं पाणी कशामुळे आलं? एवढे नागरिक मध्ये अडकलेत कशामुळे?
नाही पाण्याचा प्रवाह अडला गेला ना, जो फ्लो फुगवटा आहे खालून फुगवटा होत आला ना, ज्या स्पीडने पाणी जायला पाहिजे ते नाही. बंड गार्डनच्या तिथं बंधारा आहे, तिथं बाकीचं नदी सुशोभीकरणाकरता केलेले कामं असतील, त्याच्यामुळे सगळ्या या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आणि त्या दृष्टीने खरं म्हटलं तर इथं नियोजनाची गरज आहे. एन डी आर एफची किंवा याच्या दोनच बोट आहेत, साडेतीन पासून सगळेच लोक काम करतायत, परंतु आता तसे पाहिलं तर बऱ्यापैकी लोक या ठिकाणी काढली गेलेली आहेत. आता त्या ठिकाणी प्रशासनाने त्यांची राहण्याची व्यवस्था असेल, खायची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, हे करणं गरजेचं आहे.
आपण जर पाठीमागं पाहिलं तर काही जे नागरिक आहेत त्यांना रेस्क्यू केलेला आहे. त्या एक महिला आहे, एक पुरुष आहे आणि ते आता हळूहळू बाहेर येतात.
हम्म.
बोटीमधून जेवढे शक्य आहे तेवढे मदत कार्य जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. गौरी.
हो नक्कीच बालाजी, यावर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या. तर आपण सध्या पाहतोय पुण्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. शहरातील अनेक भागांमध्ये छातीभर पाणी साचलेलं आहे. आपण नुकतीच त्या संदर्भातली दृश्य पाहिली, अनेक नागरिक हे सोसायट्यांमध्ये अडकल्याचं पाहायला मिळतंय आणि आपण त्या संदर्भातली ही सहा दृश्य सुद्धा पाहू शकतोय. तर पुण्यातल्या पावसासंदर्भातली अजून अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, तुम्ही पुण्यातल्या नेमक्या कोणत्या भागात आहात, त्या ठिकाणची सध्याची परिस्थिती नेमकी काय सांगते?
पुण्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये, उपनगरांमध्ये सगळीकडे पुण्याच्या चारही बाजूंनी सारखा मुसळधार पाऊस कोसळतानाचं चित्र बघायला मिळत आहे.
हम्म.
आताही प्रचंड मुसळधार पाऊस जो आहे तो सुरू आहे. मागचे चौदा तास सतत पाऊस पडतोय. इतकंच नाही तर पुढचे आणखी चोवीस तास रेड अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं असेल तर पुण्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये बोटींमध्ये बसवून लोकांना वाचवण्याचे, सुरक्षित ठिकाणी नेण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. इतका पाऊस रस्त्यांवर आहे की अक्षरशः गाड्या तर चालतच नाहीत रस्त्यांवरून, मग बोटीच्या माध्यमातून लोकांचा जीव वाचवण्याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे. ओंकारेश्वर मंदिराचे जर आपण काही व्हिडिओ पाहिले तर त्यामध्ये मंदिरात कमरेपेक्षा जास्त पाणी शिरलेलं आहे. ओंकारेश्वर हे मोठं मंदिर आहे आणि या मंदिरात देखील नदीकाठी हे मंदिर असल्यामुळे कमरे इतकं पाणी या मंदिरामध्ये साचल्याचं बघायला मिळतंय. आपण जर वारजे परिसर बघितला, बावधन परिसर बघितला, पुणे मुंबई हायवेचा जर परिसर बघितला तर तिथे देखील मोठ्या स्वरूपाचा पाऊस झाला आणि महामार्गावर पाणी साचलंय. शहरातल्या छोट्या मोठ्या रस्त्यांचा जर आपण विचार केला तर तिथे देखील कशा स्वरूपाचा मुसळधार पाऊस झाला आणि लोकांना कसा सामना करावा लागतोय अडचणींचा ते आपल्याला बघायला मिळतंय. म्हणजे अगदी रस्त्यांवर हे पाणी वाहताना असं वाटतंय जणू काही नदीचं स्वरूप प्राप्त झालं. आपण जर बघितलं असेल तर यामुळे वाहतूक कोंडी जी आहे, वाहतुकीच्या ज्या समस्या त्या मोठ्या निर्माण झाल्याचं आपण पाहतो. एकूणच या सगळ्या आत्ताच्या परिस्थितीमध्ये प्रशासनाकडून युद्ध पातळीवर प्रयत्न जे आहेत ते सुरू होणं अपेक्षित आहे. वेगवेगळ्या माध्यमातून लोकांची मदत होणं अपेक्षित आहे. सोसायट्यांमध्ये जे लोक अडकलेले आहेत किंवा या अशा पाणी साचलेल्या रस्त्यांवरून लोकांचा जो काही प्रवास आहे तो टाळला गेला पाहिजे.
हम्म. हम्म.
जे खरं म्हणजे ज्यांना कामावर जायचंय, अत्यावश्यक सेवेत जे काम करतात त्यांनीच खरं म्हणजे अशा पद्धतीने बाहेर पडलं पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे, मात्र शिक्षकांना सुट्टी देण्यात आलेली नाही.
हम्म.
प्रशासनाच्या या निर्णयामुळे देखील मोठा गोंधळ निर्माण झाला. ज्या शिक्षकांचं खरं म्हणजे आपत्ती व्यवस्थापनाच्या कुठल्याही कार्यात सहभाग तसा नसतो, जेव्हा विद्यार्थ्यांना सुट्टी दिली जाते तेव्हा शिक्षकांनाही सुट्टी देणं अपेक्षित असतं. मात्र शिक्षकांना आता शाळेमध्ये जाण्याचे आदेश आहेत. अशा पडत्या पावसात विद्यार्थी शाळेत नसतील तर शिक्षकांनी शाळेत का जायचं असाही एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होताना बघायला मिळतो.
हो, नक्कीच ज्ञानेश्वर, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. पुण्यामध्ये आपण हे दृश्य पाहतोय.
पुण्यातल्या सिंहगड रस्त्याचा पाऊस थांबलाय, मात्र पाणी जे आहे ते आणखी बाहेर निघालेलं नाही. आपण जर बघितलं तर हा सिंहगड रस्त्यावरला ओढा आहे, पलीकडल्या साईडला ओढा आहे आणि संपूर्ण सोसायटीमध्ये जे आहे ते पाणी शिरलेलं आहे. गाड्या पाण्यात गेलेल्या आहेत, रिक्षा पाण्यात गेलेल्या आहेत. अनेक नागरिक जे आहेत ते या घरामध्ये अडकलेले आहेत. आता त्यांचं रेस्क्यू थोड्या वेळाने सुरू करण्यात येणार आहे. महापालिकेचे सगळे अधिकारी टीम या ठिकाणी दाखल होते आणि या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी जे प्लॅन आहे ते तयार करत असल्याचं माहिती मिळते. मात्र जे नागरिक आहेत त्यांना मात्र आता बाहेर पडता येत नाही, अशी सगळी परिस्थिती आहे ती आपण दृश्यामध्ये पाहू शकतो. जवळपास पन्नास साठ सोसायटी अशा आहेत ज्यामध्ये नागरिक अडकलेले आहेत, लहान मुलं आहेत, वृद्ध आहेत, महिला आहेत आणि जे कामाला गेलेत ते मात्र वाचलेले आहेत त्या सगळ्यातून. मात्र यांना आता बाहेर काढणं हे मोठं जिगरीचं काम आहे. जे मदत कार्य आहे ते महापालिकेला करावं लागणार आहे. इथले काही स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांना विचारूया किती वाजता पाणी आलं, कसा पाऊस होता?
साधारण सकाळी तीन वाजता खालच्या एकतानगर परिसरातनं पाणी यायला सुरुवात झाली. पाच साडेपाच वाजता या परिसरात आता हा तुम्ही जर बघितला तर हा ओढा आहे आणि पलीकडे नदी, नदीचा जो फ्लो चालू असतो त्याच्यामुळं हे ओढ्याचं पाणी पुढे सरकत नाही. या बिल्डिंगमध्ये मी राहिला आहे. या ठिकाणी अ, जवळपास ग्राउंड फ्लोअरला एक अ, साधारण ऐंशी ते नव्वद घर आहेत. भरपूर घरात नुकसान झालेलं आहे. अचानकपणे पाणी आलं. पाणी आल्याचं अगोदर कोणाला अ, म्हणजे कळवण्यात अ, कल्पना नव्हती इतक्या पटकन पाणी ते वाढलं जाईल. तरीसुद्धा आम्ही स्थानिक नागरिक किंवा मंडळाच्या म- मुलांनी सर्वांनी आम्ही जमून त्या ठिकाणी मंडळाचे साऊंड लावून लोकांना सूचना दिल्या की लवकरात लवकर तुम्ही घराबाहेर तुमच्या मौल्यवान वस्तू आणि गाड्या, दागिने जे काय असतील ते घेऊन बाहेर पडा, पाणी वाढण्याची शक्यता आहे.
प्रत्येकाच्या घरात पाणी शिरलेलं आहे आणि लोकांना पूर्ण साधारणतः आता फर्स्ट फ्लोअरपर्यंत पाणी आलेलं आहे. हां, आणि पूर्ण लोकांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. पहाटे रात
लोकांना कधी कळालं की पाणी वाढतंय?
सकाळी साडेपाचच्या दरम्यान वगैरे सुरुवात झाली पाणी यायला. मंडळाच्या सगळ्या मुलांनी सांगून साऊंड वगैरे लावून लोकांना कळवण्यात आलं की पाणी येत आहे. त्यानंतर लोक खाली येऊन आपापल्या गाड्या वगैरे काढायला सुरुवात केली लोकांनी.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.